नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मला माहित आहे ब्रेकिंग मोठी आहे, परंतु अतिशय महत्वाची असल्यामुळे ही ब्रेकिंग न्यूज सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. हा व्हिडिओ मोठ्या स्वरूपात असल्यामुळे आपणास ही सूचना केली आहे. तर चला आपण स्पष्टीकरणात वळूया. कुटुंब निवृत्ती पेन्शन धारकांना आनंदाची महत्वपूर्ण बातमी, अत्यंत महत्वाचे परिपत्रक जाहीर, यांना होईल लाभ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, केंद्राप्रमाणेच राज्य सरकारचा कुटुंब निवृत्ती वेतन संदर्भात महत्वपूर्ण निर्णय, तर होणार यांना मोठा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकार प्रमाणेच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी, कुटुंब निवृत्ती धारकांसाठी अत्यंत लाभदायक महत्वाची बातमी, तर यांना मिळणार मोठा लाभ. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे वित्त विभागाचा एका महत्वाच्या परिपत्रकाच्या संदर्भात. हे परिपत्रक दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस चे आहे. कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाने एक महत्वाचा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आजचा महत्वाचा निर्णय राज्य शासनानेही सुद्धा घेतला आहे आणि तो वित्त विभागाकडून घेण्यात आला. या शासन निर्णयामध्ये नेमके काय सांगितले आहे हे आता आपण जाणून घेऊया. आपण या शासनाच्या जी आर मध्ये काय आहे ते जाणून घेऊ पुढील प्रमाणे. शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन प्रकरणामध्ये त्यांच्या अन्य अन्य पात्र कुटुंब निवृत्ती वेतन धारक वारसासह प्रदान आदेशामध्ये त्यांच्या अविवाहित घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा. कार्यालय प्रमुखाने शासकीय कार्यालय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतनाचे प्रकरण तयार करताना नमुना तीन मध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्याचा जन्म दाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रासह निवृत्ती वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरी करता पाठवावे. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीररित्या घटस्फोट झाल्याच्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतन धारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदारास हयातीत झाला असणे आवश्यक आहे.
तसेच घटस्फोटित कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्ती वेतन धारकाच्या अथवा कुटुंब निवृत्ती वेतन धारकाच्या यामधील समक्ष न्यायालयात दाखल केलेली असेल तर, परंतु त्यांचा मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय ठरेल. जे निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन धारक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयाकडून निवृत्ती आणि निवृत्ती वेतन घेत होते आणि मृत्यू झाला झालेला आहे त्यांच्या अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीस कुटुंब निवृत्ती वेतन अनुदेय होण्यासाठी निवृत्ती वेतन धारक ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त किंवा मृत झाले आहेत त्या कार्यालयात मार्फत कुटुंब निवृत्ती वेतनाचा प्रस्ताव नमुना बारा मध्ये तपशील भरून निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन धारकांचे मृत्यू प्रमाणपत्र व इतर भावंडांचे न हरकत प्रमाणपत्र आणि कुटुंब निवृत्ती वेतन देय असलेल्या मुलीचे आधार कार्ड, पॅन कार्ड, पासबुकचे प्रथम पृष्ठ आणि शिधापत्रिका इत्यादीच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह कुटुंब निवृत्ती वेतन प्रकरण मंजुरी करता लेखापाल कार्यालयाकडे पाठवण्यात यावे. सदर प्रकरण अर्जदाराचे परिपूर्ण अर्ज अन्य कागदपत्र सादर केल्यानंतर कार्यालयीन कामकाजाच्या पंधरा दिवसाच्या आत महालेखापाल कार्यालयात सादर करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. महालेखापाल कार्यालयाने मृत झालेल्या निवृत्त वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे निवृत्ती वेतन प्रदान आदेशाची मागणी संबंधित अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे करावी. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार यांनी त्यांच्याकडील निवृत्ती वेतन प्रदान आदेश अंतिम निवृत्ती वेतन प्रमाणपत्र नोंद करून महालेखापाल कार्यालयास परत करावे. महालेखापाल कार्यालयाने जुने निवृत्ती वेतन प्रदान आदेश रद्द करून सुधारित निवृत्ती वेतन प्रदान आदेश मंजूर करण्याची कार्यवाही करावी. शासकीय कर्मचाऱ्यांच्या दोन किंवा अधिक अपत्यापैकी एक अपत्य जर शेवटचे अज्ञान आणि अपत्य यथास्थित एकवीस किंवा चोवीस वर्ष वयाचे होईपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन प्रथमतः अज्ञान अपत्यांना प्रदान होईल आणि त्यानंतर कुटुंब निवृत्ती मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण असलेल्या किंवा विकलांग किंवा अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी अशा दोन अपत्य असतील तर मानसिकदृष्ट्या अपत मानसिकदृष्ट्या दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येईल. जेव्हा मोठे असलेले अपत्य पात्र होईल त्यानंतर त्यांच्या पुढील लहान अपत्यास कुटुंब निवृत्ती वेतन देय ठरेल. मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकाच्या मागे मानसिक दुर्बलता असलेली किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेली एकापेक्षा जास्त अपत्य असतील तर त्यांच्या प्रकरणी त्यांचा जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येईल. मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकाच्या कुटुंब निवृत्ती धारकांच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीधारकाच्या कुटुंब निवृत्ती वेतनाच्या घरातील मृत्यूपूर्वीचा अपत्यास मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता अथवा अस्तित्वात असणे आवश्यक आहे. शासकीय कर्मचारी निवृत्तीधारक किंवा कुटुंब निवृत्तीधारक हयात असताना अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुलगी तिच्या पालकाबरोबर किंवा पालकांवर अवलंबून असणे आवश्यक आहे. याकरिता शासकीय कर्मचारी निवृत्तीधारक किंवा कुटुंब निवृत्तीधारक हयात असताना त्यांच्यावर अवलंबून असल्याबाबतचे समुचित स्टॅम्प पेपरवर साक्षांकित केलेले मूळ स्वघोषणापत्र संबंधित मुलीचे वास्तव्य असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयातील सक्षम अधिकारी यांनी दिलेले सर्व मार्गाने मिळणारे एकूण कौटुंबिक मासिक उत्पन्न सात हजार पाचशे पेक्षा अधिक असता कामा नये व प्रचलित महागाई भत्ता जास्त नसल्याचा उत्पन्नाचा दाखला निवृत्ती वेतन मंजूर करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर नमुन्यासह सोबत कुटुंब निवृत्ती प्रकरण सादर करताना देणे आवश्यक आहे. महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्ती वेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर व कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान सुरू झाल्यानंतर या प्रसंगी जिल्हाधिकारी तहसीलदार कार्यालयाच्या उत्पन्नाचा दाखला किंवा हयातीचा दाखला प्रतिवर्षी माहे नोव्हेंबर अखेर तसेच पुनर्विवाह न केल्याबाबतची उपजीविका सुरू न केल्याबाबतचे स्वघोषणापत्र प्रतिमाह अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीचे पुनर्विवाह केल्यास किंवा तिने उपजीविकेची सुरुवात केल्यास याबाबतचे तिने स्वतः कुटुंब निवृत्ती वेतन घेत असलेल्या संबंधित कोषागार कार्यालयास उपकोषागार कार्यालयास तत्काळ कळवणे आवश्यक आहे. ज्या कुटुंब निवृत्ती वेतनधारक विवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला अधिसूचनेच्या दिनांकापासून म्हणजे दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस पासून कुटुंब निवृत्ती वेतन अनुदेय राहील. तथापि त्यांना दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुदेय राहणार नाही. त्यांना आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस चे कुटुंब निवृत्ती वेतन प्रत्यक्ष अदा करेपर्यंतच्या कालावधीचा थकबाकी अनुदेय राहील. कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्तीच्या अनुषंगाने निवृत्ती वेतन धारकांची ओळख तपासणी बाबतची तरतूद संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयावरील शासन निर्णयानुसार राहील. मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास अथवा अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्ती वेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची माहिती निवृत्ती वेतनधारकाची माहिती निवृत्त वेतन प्रणाली वाहिनी प्रणालीवर संकलित करण्यात यावी. यामध्ये संचालक लेखा व कोषागार कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी निवृत्त वेतन वेतन वाहिनी प्रणालीत समुचित सुविधा विकसित करून घ्यावी. हे संपूर्ण जे विवेचन आहे ते कोणासाठी लागू आहे त्यांचा मुद्रा क्रमांक दोन महत्वाचा आहे. जिल्हा परिषदेतील मान्यता प्राप्त अनुदानित शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा आणि कृषी तर विद्यापीठ यांच्याशी संलग्नित मान्यता प्राप्त अनुदानित अशासकीय विद्यालय तसेच कृषी विद्यापीठ आणि तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचारी वरील परिपत्रात योग्य ते फेरबदलासह फेरफरकासह लागू राहील. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण ते संकेत अंकावरून पाहू शकता. ते असे पत्र वित्त विभागाने एक महत्वाचे शासन परिपत्रक आहेत आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर अविवाहित घटस्फोटित किंवा विधवा महिलांना मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळ्यापण असलेल्या किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्ती प्रदान करण्याच्या अनुषंगाने हा महत्वाच्या मार्गदर्शक सूचना आहेत. सदर मार्गदर्शक सूचना जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मन पासून धन्यवाद. संबंधित शासन निर्णयाची Link व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर शासन निर्णयाची Link पुढील प्रमाणे आहे. इथे निळी दिसणारी शासन निर्णयाची Link आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण पीडीएफ घेऊन हा संपूर्ण निर्णय वाचू शकता. धन्यवाद. Thank you very much for watching this video.